नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज आपल्याला तांदूळशाची भाजी बनवायची आहे, तर चला करूया. तर इथे मी तांदूळशाची भाजी दोन पेंडी स्वच्छ नीट करून घेतला आहे. भाजी इतकी कवळी आहे, खूप छान आहे कवळी. तर मी स्वच्छ नीट करून धुवून घेतला आहे स्वच्छ पाण्याने. आणि इथं मी हिरवी मिरची आणि लसूण दहा बारा पाकळ्या वाटून घेतला आहे. तर हे भाजी अगदी तेलामध्येच होते, शिजून निघते आणि झटपट होणारी भाजी आहे. डब्यासाठी म्हणा, घाई गडबडीत बनवायची भाजी आहे. कुठे गावाकडे जा जाताना वगैरे घेऊन जाण्यासाठी भाजी लवकर होते हे. तर इथं मी हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या वाटून घेतलं होतं. तर इथं काही काही जण नुसते लसूणमध्येच करतात, लसूण मीठ लावून भाजी हे. तर मी इथं हिरवी मिरची टाकलं आहे वाटून, दोन्ही मिक्स वाटलं आहे. तर याला दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, तिखट आणि हिर लसूण लालसर होऊ द्यायचं आहे, म्हणजे ही भाजी खूप छान लागेल टेस्टला. आणि यातच आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे मिठाला पण. तर इथं सर्व भाजी टाकून घ्यायचं आहे तेलात. बघा किती छान कवळी कवळी भाजी आहे आणि भाकरीसोबत तर खूप छान लागते ही भाजी, गरम गरम भाकरीत खाल्लास तर. तर इथं मिक्स करून घ्यायचं आहे ही भाजी तेलामध्ये, अगदी झटपट होणारी भाजी आहे. तर इथं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, मीठ तिखट सर्व भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट. तर इथं पाणी पण सुटलं आहे भाजीला, तर हे पाणी सर्व आटू द्यायचं आहे भाजीचं. गॅस मी मंद आचेवर ठेवला आहे. कवळी भाजी आहे म्हणून मी ही मोठं मोठंच भाजी निवडून घेतलं आहे. सर्व देठामध्येच असते हे भाजीचं.
तर इथं भाजी शिजत आली आहे, खूप छान शिजली आहे भाजी. तर भाकरी केला आहे मी तर गरम गरम. सर्व भाजी भाकरीवरती काढून घ्यायचं आहे. बघा किती छान झाली आहे भाजी. तर तुम्ही पण असं नक्की बनवा. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते भाजी हे.